Cheers.
Only the party. अरे इकडं दाखव ना.
हा आता मामा.
ए कोणाला बेवडी आणि का बस आणायचं नाटक नको.
हा सेम कलर होले बा,
पाणी आहे ना.
सेम कलर होले ना. मी यो ग्लास मामा पिऊ शकते पण तो ग्लास मी नाही पिऊ शकत.
सांगून जाऊ ना. काही टेन्शन आला मी. हा बॉडीगार्ड आहे मी तुझा. कसा काही त्रास झाला तर.
जुनी आहे ती, जुनी आहे ती. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज व्लॉग मी संध्याकाळीच स्टार्ट करतो कारण सकाळपासून बिझी होतो आणि आता संध्याकाळी भूक लागली आहे. हिने तर बाबा मॅगी बनवून खाली, इथे घशाना टाकली नाही. तुम्ही अननस, सो दुपारी अननस कापला पण आंबट होता तो तसाच आहे, मी नाही खाल्ला. मग अभी मैं शुरुआत किया है संतरे पे. सो भूक लागली आहे आणि एक दोन ठिकाणी अजून जायचं आहे. सकाळपासून मी कामात होतो, मी पण कामात होतो, पप्पा पण कामात होते आणि आता अजून एक दोन ठिकाणी जायचं आहे कारण इथं 2 दिवसात मी जाणार आहे दार्जिलिंगला. सो मग इकडची कामं मला ती जी कामं आहेत ती करून जावं लागतील, नाही तर परत मग मी यायला 10 दिवस लागतील. सो चला पहिले तर ऑरेंज खाऊन घेतो. अननस तर आंबट निघाला, I hope orange तरी गोड निघेल. सो चला संत्री कापून घेतलेली आहे, मीठ टाकून बघले ते पकड जरा एक मिनटं, बघू आता ही गोड लागते का आंबट लागते.
पप्पांनी केव्हाची घेतली?
तो म्हणजे जसं 8 ते 3 ते 8 होता तेवढं.
नाही गोड नाही तर तुझ्या दाताला अरे वलखा राहिला असतं ना, इकडे डोलं दोन्ही बंद असतं.
आंबटच पण मिठाचे
हे अशी खूप आवड आहे.
काय पायनॅपल
हे आवडतं जात होतं.
इकडे वारू ऑरेंज खाय.
तो कुठे दुर्वान? बस खाली बस.
आंबट खायचा असतो, चांगला असतो.
आवरा मीठ टाकते बाई. बस बस एक साईडला बस.
तुमचं टाटा वगैरे
नको रे, एकच बस रे, जास्त आंबट आहे, खार मीठ नाही खायचं.
खा, कशी लागते बघ, मला सांगा.
बघ इकडे बघ, इकडे बघ. आता खा. मग खा.
काहीच एक्सप्रेशन नाही काही. तू खा बघ.
छान आहे का? चांगले बोल.
पैसा फेकू नाही सगळे.
मग त्याला दोन्ही साईडला मीठ लावून दिली.
नाही, तू बरी बोंबाल, तू ती एके साईडला लावायचा, एके साईडला लावायचा. तू खा ना एक साईडला लावून.
त्याला बी काढून दिली, मला बी काढून नाही दिली. बारीक पोरांच्या तो हे करते.
खा पटकन.
मस्त.
हाय.
मीठ टाक ना.
मला का आंबट लागते मग?
लवकर नाही कंबर. बस थांब ना, पक्का मीठ नाही.
लाग ना खार. बरोबर लागते.
मस्त गोड.
मलाच का आंबट लागते मग?
तू पहिले काय खाल्लं असेल ना.
हो, तिथून अजून एक संत्री घेऊन ये जरा तिथून आणला. खरोखर बरोबर लागते. सो काय, आता मी आलो काल्हेरला जाऊन. तर सगळ्यांना तसाच संजय फोन करून चला. सो आता मी, मम्मी, सुनील मामा, राम मामा आणि पप्पा आम्ही चाललो. मी कसं जाऊ? हे बघ, दुपारची वरलेली मच्छी आहे, तीच गरम कर. शिली भाकर आहे, ती गरम कर आणि थोडासा भात माझ्या तो त्याला फोडणी घाल ना. माझ्या टाटांचा थोडासा वरलेला ना, तो पण थोडासा ओव्हनमध्ये गरम कर. ओव्हन का चालू, ओव्हन चालू करू शकते तू बिंदास. आम्ही चाललो. झोमॅटोवाल्यांना त्या बोर्ड होता बाहेर, झोमॅटोवाल्यांना एंट्री नाही असा. सो <coughs> मामा आलाय. मला आधी माहीत नव्हतं मामासोबत जायचं काय आहे. आता मामा बोलतोय चल म्हणून. मामा,
ऍडजस्ट.
मामा मम्मीला गाडी शिकून गाडी सांगते, गाडीचे फीचर सांगते ना मामा. मी पण येऊ का करू?
चल.
मी पण येऊ?
चल चल चल.
चल मग, ती दुकान बंद व्हायची तिकडे.
अरे मम्मीने का केला?
चला, 20 मिनिट आपल्या पोहोचायचं.
चला चला चला. सो चलो, आता जातो मामासोबत. तुम्ही कधी येतील तोरा बेबी? पप्पा पण येतात ना. ही आहे मामाची नवीन गाडी.
मामाची गारणं पार्टी मागवली ते तो.
हा गे.
मामीला पण आणा जाऊन बरं वाटलं असतं ना.
तीच तो प्लॅनिंग आहे, सांग मामा. हा.
हो ना.
मामी असले माझे वाटले बोलेल म्हणून मामाने दिला नाही आणली.
आणि मामी कधी पण मच्छी वगैरे पाठवते, पण जेवढी मच्छी मामी पाठवते तेवढी काही घरी पोचत नाही.
<laughs> प्रसाद वाटी देते मामा.
मामाला मित्र भेटतात ना मामा.
मामा की करते प्रसाद वाटते.
चला आता जाऊया पटापट.
ब्रेसलेट वाढू देच.
हम्म? <laughs>
ब्रेसलेट वाढव.
अरे कणसे गेला.
धावत ना घुसला डायरेक्ट.
अरे डायरेक्ट घुसला.
मग
ब्रेसलेट वाढवा.
चला आम्ही पोचलो. हा तुम्ही उतरा, मी गाडी लावून येतो. मामा आपण चल गाडी लावायला, तुम्ही उतरा.
गाडी बघू.
आणि आम्ही आलोय ज्वेलर्स मध्ये. गाडीची पार्टी आवडी बरं ज्वेलर्स मध्ये डायरेक्ट नाही. हा मी भाऊ शेट आहे तुझा, तुझा मामा आम्ही येतो मामा. हो मामा शेट तुझा यो मामा सोबत आम्ही येतो पुढे गाडी लावून मग.
वाढवायचं ना? नाही वाढवायचं.
<laughs>
मशीन मध्ये टाक.
पार्टी
ठीक आहे.
पार्टी ना.
काय सांगता तुम्ही 1 लाख हे आणि.
सो आम्ही पोचलो आता धाब्यावर, सगळे बसलो. आताच घेता येईल नाही तर नंतर मग कशा बाटल्या वाजतील नाही. <laughs> मान पण काय नाही ना.
मान नाही माझा.
<laughs> घरात जेवण तू बनवते मग इथं टेस्ट करायला तुला हरकत का?
म्हणून टेस्ट करीत नाही बाबा.
हम्म?
मी टेस्ट नाही करीत, अंदाज डायरेक्ट. तो पीस तुटू पण नाही.
अक्का का ना आठ दिवस तर कशी तुटल. मामा बघ कसं घे, माझ्याकडे नको ते कॅमेरा करून.
मामा कडे काय कॅमेरा करशील, मामाचं डोलं बघ.
मामा पाटील, मामा, मामा साबळे कसा आहेस? हॅपी दिवाळी.
दिवाल नाही.
मा हाय माना. कसा आहेस मामा? हे बघ माझ्या बिअर बघ. चीअर्स.
Only the party. अरे इकडं दाखव ना.
हा आता मामा.
ए बेफोन बेवडी आणि का बस आणायचं नाटक नको.
सेम कलर होले बा,
पाणी आहे ना.
सेम कलर होले ना. आम्ही यो ग्लास मामा पिऊ शकते पण तो ग्लास मी नाही पिऊ शकत.
<laughs>
<laughs>
कठीण रे कठीण.
अरे मग ग्लास सेम पण मी नाही पिऊ शकत ना तो, यो तू पिऊ शकते.
कसं ते त्याला
बरोबर आहे का टेस्ट?
मीठ थोडं कमी आहे, थोडं मीठ कमी म्हणून तिखट आहे.
हा आवाज नाही तुझा, काय बोलते?
तिखट तिखट म्हणजे मीठ कमी म्हणून तिखट, आम्हाला पण तिखट लागला.
तिखट बरोबर का? काय बोलते मामा?
एक पिस्टल लावतो मी स्वतः दोनदाची गणपत सापली.
हा कोण इन्स्टाला होता तू? बाबू रील्स बनवायचा का तू? रील्स बनवायचा?
भाई आपको दाखवू का नॉर्मल?
हा तू डाल दो थोडा. नाही नाही, नको मला, नको नको मला, नको मला, नको. दाखव ना तू, दाखव दाखव पटकन.
अभी नहीं, रील्स के बाद.
रिलीज के बाद, ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद वही बोल रहा हूँ.
हाँ सॉरी सॉरी. हाँ भावनाओं को समझो, आहे का नाही मामा?
तुम्ही त्याला करलं होतं ना 50,000 देवाला.
तो पण नाही दिलं.
हां हां चला, आमचं जेवण झाला, अख्खा धाबा खाली झाला.
नहीं जम रहा है.
गेले हो वेटर, वेटर जेवायला बसले ते शेवटी भांडी आपडली.
हन हन चल हन.
आता आम्ही उठतो, चला <laughs> पप्पा चला. अक्का साहेब गेली, चल मामा पुढं. तू मामा मम्मी सांग बरं मी बॉडीगार्ड तुझा, जा, जा, जा. बरं मी तुझा बॉडीगार्ड.
काही टेन्शन आला मी बॉडीगार्ड आहे मी तुझा.
हा काय करा
काही त्रास झाला तर
कोण मला मग
नाही इकडची बघतील, मी लांबचा आहे तेव्हा
सक्का का जोडलेला आता?
नाही.
हा? त्या दिवशी गंठन घेतली ती दागिने घेतल्या. याला बोललो चल माझ्या बरोबर गावांना, मावशीची पोरी येते ते जेवायला, बरं चल शालीजवळ. याने अशी धाव मारली, मी आहे चालताना लोक पुढे चालते. अरे मेल्या लुटून गेला तर तो.
नाही तो त्याच्या मागे धावायचे असं ना मग.
न तो आता मला सांगते काही जर टेन्शन झाला तर मी आहे तुझं बॉडी करतो ते.
बॉडीगार्डची बॉडी तू मरशील कोणला? आई, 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 टूथपिक टोचली. इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. हॅलो, कशात?
बाय. एक नंबर. या तुम्ही या. बाबा कुठे आहेत?
पप्पा
पप्पा आतमध्ये
मामा काय?
आत बसले, मामा आतमध्ये गेला.
मामा काय?
सो चला आता आम्ही पोचलो आता घरी आणि मामा चालला.
मग
मामा
तर मी बोललो
बाय बाय.
आणि मम्मीने काय केले?
पाकिट घालवलं ना, पाकिट दिला ना.
पाकिट घालवला. सो मम्मीचा हा
22,000 गेलं.
नको काही पण सांगू, काही पण नको सांगू.
सो मम्मीचा पाकिट हरवला. इथून गाडीत बसताना पाकिट होता मम्मीसोबत आणि तिकडे ज्वेलर्समध्ये जेव्हा उतरलो तेव्हा होता, त्याच्यानंतर मग तो गायब, तेव्हापासून भेटला नाही. सो मग आल्यावर अख्खा अंगणा झाडला.
22 लाख.
चक्कर तर चक्कर यायची, कुत्री धावत आणि मग त्यांना चक्कर यावायची बरे आवरात संगली.
ते पण हकला वाटते.
याल का बुधवारी आल तिला?
बघू आता पक्क्याच हल्दी ना.
चला मामा, झोपूया आता. चला आता त्यांच्या बाता संपल्या का मग ब्लॉगचा एंड करूया. Bye bye.